हा.
ये.
खाली मधीच मस्त आणलं, पाऊस आलो होतो ना.
तेव्हा काय झालं, पाऊस चालू झाला तेव्हा?
तेव्हा भारी एकदम पूर्ण भरलेला पाणी बिणी असं. कितीतरी कुरले त्याचे.
ही कुसली मरे सगळी.
काय?
भिरंडा म्हणते बिचारा लोकांचा खूप नुकसान झालं यावेळी.
हो. ही काय?
ही खाऊची सोला.
ही खावची सोला. ही कुसली बघा.
कोणाची ती?
आमचे. कितीतरी तो मध्ये पाऊस लागला ना.
होय रे, ही जवळ एक 10 एक किलो झाली असती.
हो, आरामशीर.
हो, सीन भारी असा बघ.
हो, इकडे फोटो पण भारी येतात आम्ही.
ह्याच्यात कुर्ले येतात.
हो, इथे कुर्ले भेटतात.
संध्याकाळचे कुर्ले येत असतले, पण आताच्या त्याका मा थोड्या दिवसांनी आता बेल्ले जातले, पण बेल्ले आपण खाणं नाही माहिती आहे मा.
हो, रात्री लावले ना. होय होय. नाही ना.
ते बरे लागत नाही, हिमूच लागतात.
होय होय.
आणि या रत्नागिरी साईडला बरीच लोक बेल्ले वगैरे खातात.
होय होय, गोव्या साईड पण खातात.
होय, गोव्या साईडला पण खातात. हे माडांका बरा केलाय आणि उंच.
हो.
मस्त आहे सीन रे.
हो. इकडे
लोकांका दुर्वा भेटत नाही आणि हे कितकी दुर्वा रुजलेत बघ.
खूप दूर या दररोज.
बाप रे, गणपती बघतार हे दुर्वा
आम्ही दररोज हे करतो, हार करतो.
आहे ना, हे काय कितीतरी दुर्वा झालेत.
आणि आमचं गणपती विसर्जन लोक बाकी काय देते.
तुमचं गणपती किती वर्ष आहे? ही जी झाडं असत ना, जेव्हा आपण वॉटर लिली म्हणजे कमळा वगैरे जेव्हा लावतो ना घरी, तेव्हा ही झाडं ना पाण्यामध्ये सोडायची, मग ते अजून ग्रीन दिसता.
हा हा. साईड. हा हा. बरं, शोभा वाढता. म्हणजे एका कलमात दोन झाडं बांधायची असली.
बाबा कलम बांधतात.
हो, सगळं करतो. आमचे एक एक झाड आहे ना, ते एका साईडीन केशरचो आंबो आणि एका साईडीन दुसऱ्या आंबो, गोवा माझ्यासारखा.
ह्या बघ इकडे जरासं पाऊस पडान गेलो आता आपलो 8 दिवस, पण पाणी बघ चालू झाला.
हो.
इथून सगळ्यांनी गेली वाटे गेला. जाऊया.
मग ह्या मळ्यांमध्ये शेती होता काय?
हो, या मळ्यामध्ये शेती होता.
मग इकडे खवळे बिवळे चढतात?
हो हो हो.
मग तुम्ही धरू घेतात मासे?
होय तर.
यंदा?
तडे मासे खूप गावतात ह्याचे तामोशा आणि.
तू माका यावेळी सांगा काय होता की आम्ही इकडे हे पावसात मासे धरतो म्हणा.
हो, आम्ही सध्या म्हणजे आता यंदा नाही कोण.
गाडी खयपर्यंत जाता?
गाडी आहे ना, गाडी एक जाऊ दुसरं रस्ता आणि त्याला
काय असा?
जंगल.
होय. ही लोकांच्या आंब्याची बागायती पण असत.
हो.
पाणी कोणीतरी चढयला मरे.
हो. पाणी आता.
इथे विहीर असा काय? विहीर असा काय?
विहीर नाही, बोरवेल. बोरवेल ते सगळ्यांच्या घराकडे जातात काय 100 रुपये देऊन.
हा हा, इकडे काय न्हय असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, पाणी चांगलं आहे इकडे.
ना इकडे पाण्याची काय, आता बऱ्याच जणांनी बोरवेल घातली थोडा.
होय होय. पण बोरवेलचं पाणी जास्त बरं नव्हे हा.
हो.
उकळून प्यायचं, गाळून प्यायचं, नाहीतर स्टोनचा प्रॉब्लेम जाता.
आमची घरात, आमच्या घरात सगळे गरम पाणी. पूर्ण दिवस, पूर्ण दिवस गरम आहे.
गरमच आमच्या घरी पण. पूर्ण चढाव असा ह्यो.
हो, पूर्ण ह्याच्यापेक्षा आपण राहत आहे.
हम्म. काय म्हटलंस तू, काय असा?
चढाव एकदम.
हम्म. हे बघ इकडे भेरडी पण होत लोकांचे.
हो. हो.
काजी बिजी मोडलेत कोणाच्या तरी.
हो. आमचे आहे सगळं इथे. हो.
हा तुमचा कुंभार.
हा हा.
ह्यो ह्यो रानातलो जो शेवरो हा ना,
हा हा.
याची आपल्या कोकणामध्ये कोण भाजी खाणार नाही, पण इतर भागामध्ये भाजी खातात.
हा हा. या भागात.
ही सुई बाहेर येता कामा नये, आतमध्ये हवी.
हा हा. याच्या आधी खाऊ.
सो याची संध्याकाळी 6-7 नंतर तो फुलल्यावर घाण वास येता माहिती आहे.
ना.
सो याचा घाण वास काय येतो माहिती आहे का? आता पण त्याचा वास येतो बघ.
हा हा, बरोबर.
तर तो घाण वास का माहिती आहे? तो गंध सोडतो त्याच्यासाठी. मग त्याच्यामुळे विविध जे किटाणू असत ना, ते त्याच्यावरती आकर्षित होऊन येतात त्या घाणीच्या वासाक.
हा हा हा. बरोबर. हा हा.
आणि मग ते ह्या फुलावरून दुसऱ्या फुलावर बसतात आणि परागीभवन होतं, जसं मधमाशा करतात ना तसं.
हा हा. बरोबर.
म्हणून ते निसर्गाने दिली त्याका देणगी असा तो गंध सोडण्याची असं आहे, म्हणून तो घाण वास येतो.
हा हा हा.
बापरे, जाम नुकसान रे.
होय तरी नेली आम्ही.
पाऊस हो, ही तुमची भिरण काय? पाऊस पडल्यामुळे सगळा कुसान गेला.
हो.
इकडे आंब्याची गारपा पण होत कोणाची.
हो, आंबा पान सगळं.
बापरे, ही सगळी रस्त्यावर सातरच झाली मरे भिरंडांची.
हो.
शेतकऱ्यांचा प्रचंड मोठं नुकसान. आणखी काय, किती होती कोणती भराकच नाही भिरंडा माका वाटतं. हा बघ, तरी पण आता लोकांनी बघितलंय मी, घातली फोडून चुकत.
खूप दूर जातात. हो हो.
खूप भारी चढावं लागलो बाबा, खूप भारी चढावं लागलो.
हा? तो आता खालचं देव इकडे.
काय असा
खालचं देव.
खाजना देवी माझं मोबाईलमध्ये बघूया. हा,
इकडे दिसतं एक मिनिट.
खालून मळो पण दिसता मा.
सगळं दिसतं.
भारी लोकेशन आहे रे.
खालचं देव मंदिर भेटेल. हा हा, इकडे इकडे इकडे. एवढं जात सर.
इकडेच मा भेंडल्या माडाची फळा बघ.
हो सर. हो.
हॉर्नबिल ककणेर पक्षी ही खाता फळा.
शोधला तर खूप काय काय भेटतं जंगलात.
कुठलेही मशरूम जंगलातले कधीही खायचे नाही आपणा जोपर्यंत गॅरंटी नाही तोपर्यंत.
हा. हो.
विषारी असू शकतात. भारी वाट आहे रे ही
इकडे सर्वांचे बाग.
आंब्याचे या ठिकाणी.
हो हो हो.
मग
हो. तुमचे आंबे आणि
असतात आंब्याची कलम, पण आम्ही ते दिल्ली होत करायला, आम्ही नाही करत, का वेळ नसतात एवढं.
हा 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 कळलं. मुंबईला कुठे राहता?
मुंबई सोडली मी आता.
आता इकडे.
होय, गावीत.
पहिले मुंबईला होता.
हो, 2021 पासून मी परमनंटली शिफ्ट झालोय गावी.
हा हा.
बघ, आपण निसर्गात नेहमी फिरत असतो, पण निसर्गाचं ज्ञान असणं पण महत्त्वाचं. निसर्ग साक्षर होणं असं म्हणतात त्याका.
खूप काय काय शिकण्यासारखे.
हो, खूप शिकण्यासारखे काही असा. माझ्यासोबत राहा म्हणून सांगतोय.
हो. औषध किती प्रकारचे आहेत ह्या रानात.
हो तर आपले लहानपणाच्या आठवणी. देठाकडे मोडायचं मग फुगं बरोबर येतं. पण ह्याचे डाग पडतात, लक्षात ठेव.
हा हा.
पांढऱ्या कपड्यावर कधीच घाला करायचं नाही.
हा.
लहानपणाच्या आठवणी आपले. चल, मोर ओरडतात.
होय होय. गेले तर भेटतले, दिसतले.
सूर्य केदो मोठो दिसता बघ.
हा. वरती गेलो ना आपण.
पूर्ण टापावरती चढून येल्यामुळे तो.
हा.
अच्छा, ही बाग आहे ती तुमची.
हो हो.
तटकी बिटकी बरी केला आज मरे.
ती जोरात जाते.
एका तटकी म्हणतात, तटकी.
हो.
पाण्याची टाकी बिकी आणून ठेवलात, पावसातला पाणी जमा होतं याच्यामध्ये ना, आणि मग आता शिंपताच.
हो. दोन काजी आणि हा.
मानग्याची बेटा असत.
हो.
आंबे यंदा लागलेले मा.
लागली. हो.
हा, अजून असत मरे काजी, कलमी असत ते.
बोंडू. हो हो. हो.
ह्याची आता घोडक्यानं रोजतली. भारी असं बाग तुझी.
सगळ्या पप्पाने केलं.
होय ना, बाबांची मेहनत ना.
हो.
बाबांचं वय किती या?
बाबांचं वय आता 50च्या बारा, 50 पर्यंत असतं.
50च्या बाहेर आहे. माझा तुका ह्या जोपासक वया पुढे.
हो.
केळीचं घड पण असा मरे.
हो, इकडे सर्व सगळं लायलेलं, केळी, चिकू.
चिकू पण लावलास.
हो. हे बघा आंबे बारीक.
आकाश अगदी बघ जमिनीत टेकल्यावर काय दिसता, निळा अक्षार.
हो.
मोठी आहे बाग आणि एवढी मेहनत पण तितकीच करूची लागता तर आंबे मिळतले.
आता सध्या गोकाटा आणि ताकूचा हो याका पडला बघा.
हो, ह्या कुस हा बरोबर, तरी पण जिवंत आहे ते.
जिवंत. आता हे काठी लावलंय, कारण हे आता धोराणे येऊची नाही काठी लावल्यामुळे.
कोकणातलो रानमेव करवंद. खूप मोठं उतार मरे.
हो.
<laughs> पाय जर निसारलो तर सरळ खालते.
हो.